चिपी विमानतळाला पंधरा दिवसात टाळं ठोकणार, ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी हा इशारा दिलाय. नारायण राणेंकडून आम्हाला धमक्या येत असल्याचं देखील वैभव नाईक म्हणाले. चिपी विमानतळावर सेवा सुरू नसल्याचा दावा देखील यावेळी करण्यात आलाय. त्यामुळे ठाकरे गटाचे माजी आमदार वैभव नाईकांनी थेट इशारा दिल्याचं पाहायला मिळतंय. चिपी विमानतळाला पंधरा दिवसात टाळं ठोकणार असल्याचा इशारा ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर चिपी विमानतळावर विमानसेवा सुरू नसल्याचा दावा देखील यावेळी नाईकांकडून करण्यात आलाय.
गेले चार पाच महिने विमानतळ बंद आहे. या विमानतळात एकमेव असलेली पुणे विमानसेवा सुद्धा अनेक कारणांनी बंद झाली. या संदर्भात विरोधी पक्षनेते म्हणून आम्ही सर्वांनी आवाज उठवत आहोत. खरं तर हा आवाज उठवल्यानंतर आम्हाला सुद्धा राजकीय धमकी देण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला, काही लोकांनी म्हणजे नारायण राणेंनीच केला. आपण बघितलं की काही दिवसापूर्वी नारायण राणेंनी स्टेटमेंट दिलं होतं की मुंबई चिपी विमानतळ सुरू होईल. आता आम्ही येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये जर विमानतळ सुरू झाली नाही तर निश्चितपणे कोणाला न सांगता आम्ही या विमानतळावर टाळं ठोकणार आहोत.